पुण्यातील फेब्रुवारीचा शांत, सुखद संध्याकाळ. कोरेगाव पार्कच्या गल्ल्यांमध्ये नेहमीसारखेच तरुण, विदेशी आणि स्थानिक मंडळी फिरत होती. कोणीतरी कॉफीचा मग हातात घेऊन पाऊल हळू टाकत होतं, तर कोणी गिटार हातात घेऊन कोपऱ्यावरती संगीत वाजवत होतं. जर्मन बेकरी, पुण्याच्या नकाशावरचं एक छोटं पण खास ठिकाण. स्वादिष्ट ब्रेड, शांत वातावरण आणि रोजच्या गलबल्यातून काही क्षण बाहेर पडण्यासाठी परिपूर्ण जागा. त्या संध्याकाळीही बेकरीच्या आत हळूवार हशा आणि गप्पांचा आवाज हेलकावत होता. प्रत्येक टेबलवर वेगवेगळ्या कथा, वेगवेगळ्या भाषा. कोणी भविष्यातील प्लॅन बोलत होतं, कोणी कामाचा ताण कमी करण्यासाठी मित्रांसोबत हसत बसलं होतं. मात्र त्या सुखद क्षणांमध्ये एखाद्या अंधाऱ्या कोपऱ्यातून येणारी सावली अदृश्यपणे जवळ येत होती. डोळ्यात असहिष्णुतेची ज्वाला आणि मनात राक्षसी योजना. घड्याळाने संध्याकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिट दर्शवले. जर्मन बेकरीच्या एका खुर्चीखाली एक छोटी, साधी, कुणालाही संशय न येणारी पिशवी पडली होती. लोकांच्या नजरा तिथे गेल्याही नाहीत. आणि मग सात वाजून तीन मिनिटांनी एका क्षणात ज्याची कुणी कल्पनाही केली नव्हती, तो भीषण आवाज आकाश फाडून गेला. जोरदार, कानठळ्या बसणारा, कंप पसरवणारा स्फोट. क्षणात धुराचे काळे ढग उठले. टेबल्स हवेत उडाले. काचांचे तुकडे रॉकेटप्रमाणे लोकांच्या अंगावर घुसले. आवाज, किंकाळ्या, गोंधळ. बेकरीचा संपूर्ण भाग अवशेषात बदलत गेला. काही मिनिटात पुण्याच्या संपूर्ण शहरात एक विचित्र शांतता पसरली. रस्त्यावरून धावणाऱ्या लोकांच्या चेहऱ्यावर भीती, अविश्वास आणि धक्क्याचं मिश्रण. न्यूज चॅनलचे तुटक breaking snaps, "Blast in Pune German bakery, multiple casualties expected." त्या क्षणी महाराष्ट्र एटीएसची सर्वोच्च महिला अधिकारी I P S Meera Borwankar नाशिकमधून एका मीटिंगमधून बाहेर पडत होत्या. त्यांच्या फोनवर कॉल आला. त्यांनी ऐकून न ऐकल्यासारखे संपूर्ण शरीर थिजून गेले. "मॅडम, पुण्यात ब्लास्ट, जर्मन बेकरी." स्टाफचं वाक्य अर्ध्यातच तुटलं. मीरा बोरवणकरांच्या डोळ्यात एका क्षणीच निर्णयाची चमक उगवली. त्या तडक गाडीत बसल्या आणि पुण्यासाठी निघाल्या. रात्रीचा अंधार रस्त्यावर पसरत होता, पण त्यांच्या मनात फक्त एकच प्रकाश होता: दोषींना शोधायचं. संपूर्ण घटनेच्या मागे लपलेल्या भयानक साखळीला उघड करायचं. जर्मन बेकरीच्या समोर एक अराजक दृश्य. धूर अजूनही हलका वर जात होता. फायर फायटर्स जखमींना उचलत होते. आरडाओरडा, आक्रोश, अंधार, मृतदेह. मीरा बोरवणकर घटनास्थळी पोचल्या तेव्हा सर्वजण त्यांची वाट पाहत होते. त्या क्षणी अवशेषांकडे बघत राहिल्या. उडून गेलेली भिंत, जळालेली खुर्ची, रक्ताची ओघळ. त्यांच्या मनातील अधिकारी शांत होता, पण आई आणि स्त्री म्हणून त्यांचे डोळे ओले झाले होते. मात्र पुढचा क्षण त्यांच्यातील पोलीस अधिकारी पुन्हा जागा झाला. त्या म्हणाल्या, "सर्व परिसर सील करा. कोणतीही वस्तू हलवू नका. हा दहशतवादी हल्ला आहे आणि आपण त्याच्या मुळापर्यंत जाणार."
रात्रीचे साडे अकरा वाजले होते. तपासात सुरुवातीचा सर्वात महत्त्वाचा तुकडा सीसीटीव्ही. जर्मन बेकरीच्या बाहेर बसवलेले सीसीटीव्ही कॅमेरे मिट्टी आणि धुळाने झाकले गेले होते. ते साफ करून फुटेज लावण्यात आलं. स्क्रीनवर लोक बेकरीत जाताना दिसत होते. गप्पा, हशा, संगीत. पण अचानक एक तरुण दिसला. पांढरी टोपी, हलका दाढीचा शॅडो आणि खांद्यावरती काळी बॅग. तो शंभर टक्के सामान्य वाटत होता. तो आत गेला, टेबलावर बसला, चहा पिला, उभा राहिला आणि त्याने ती पिशवी खुर्ची खालून सरकवली. एका क्षणासाठी फुटेज थांबलं, जणू संपूर्ण खोलीत मृत्यूची सावली पसरली. मीरा बोरवणकरांनी शांत आवाजात सांगितलं, हीच बॅग, हाच तो माणूस, हाच आहे आपला पहिला धागा. एटीएसची टीम जागरण मोडमध्ये गेली. फुटेज झूम करून चेहरा अधिक स्पष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि एका फ्रेमने सत्याच्या दिशेनं दार उघडलं. तो चेहरा कुणाचा तरी परिचित होता. हाच नाव, यासीन भटकल. मीरा बोरवणकरांनी पुढील अठ्ठेचाळीस तासात शंभरहून जास्त लोकांची चौकशी केली. जखमी, साक्षीदार, हॉटेल स्टाफ, आसपासच्या दुकानातील लोक, सर्वांची माहिती त्यांच्याकडे जमा झाली. फोन रेकॉर्ड, शहरातील गुप्त कॅमेरे, सिम कार्ड्स, पाकिटातील रिसीट्स, प्रत्येक छोटासा तुकडा एकत्र केला गेला. एका कचेरीतून पोलिसांना काहीतरी सापडलं. पावडर, प्लॅस्टिकचे वितळलेले तुकडे, इलेक्ट्रिक वायर. माहिती मिळाली, ह्या बॉम्बमध्ये आर डी एक्स अधिक वापरलं गेलं होतं. हा कोणत्याही सामान्य गुन्हेगाराचा कारनामा नव्हता. ही होती एका भयंकर, संघटित मॉड्युलची योजना. मीरा बोरवणकरांच्या आधी बऱ्याच लोकांनी या संघटनेच्या नावानेच हात कापले होते. परंतु त्या त्या लोकांमध्ये नव्हत्या. त्या म्हणायच्या, दहशतवाद्यांना अंधार प्रिय असतो, आपण त्यांना प्रकाशात ओढून आणू. तपास सुरू झाला की दहशतवादी मॉड्यूल पळून जाण्याचा प्रयत्न करतात. मीरा बोरवणकरांच्या टीमनं एकामागोमाग एक नाव शोधून काढलं. जावेद, नदीम, रशीद आणि शेवटी पुष्टी झाली. नाव हिम्मत बैग. तो याच गटाचा प्रमुख मेंदू होता, जो पुण्यात सक्रिय होता. त्यांच्या ताब्यात मिळालेले काही तांत्रिक पुरावे पुणे ते औरंगाबाद आणि हैदराबादपर्यंत संपर्काची माहिती देत होते. तपास आता शहापुरातला राहिला नव्हता, शहरापुरता राहिला नव्हता. तो भारताच्या पाच राज्यांमध्ये फैलावला होता. एका रात्री एटीएसला एक कॉल आला. हिम्मत बैग खेतरमध्ये दिसला आहे. संजीवनीची टीम तयार झाली. अंधाऱ्या गल्लीमध्ये त्यांनी त्यांचा पाठलाग केला. क्षणभरासाठी त्यांचा चपळपणा पाहून सर्वजण चकित झाले. तो पळत पळत एका मोडकळीस आलेल्या इमारतीमध्ये शिरला. त्याच्या मागे टीमही धावत गेली. धावाधाव, घाम, अंधार आणि मग त्याने उलट गोळीबार सुरू केला. एटीएस अधिकारी जखमी होत गेले. कुठल्याही क्षणी जीव जाण्याची भीती. पण मीरा बोरवणकर शांत उभ्या होत्या. त्यांनी वरून आदेश दिला, त्या इमारतीला चारही बाजूंनी घेरून ठेवा. तो निसटला तर केस सुरू करण्याचा अर्थच नाही.
तीन तासांनी त्याला अखेर जेरबंद करण्यात आलं. त्याच्या पकडण्यानं तपासाचा मार्ग पूर्णपणे बदलला. त्याने दिलेली माहिती म्हणजे दहशतवाद्यांच्या गडाचा नकाशाच होता. तपास जसजसा पुढे गेला तसं तसं एक एक धक्कादायक सत्य बाहेर आलं. जर्मन बेकरी ब्लास्ट हा एकटा हल्ला नव्हता. यासिन भटकलच्या टीमने पुढच्या काही महिन्यात आणखी दोन मोठे हल्ले करायची योजना आखली होती. जर तपास अयशस्वी झाला असता तर पुणे नव्हे, मुंबई, अहमदाबाद, दिल्ली, अनेक शहरं रक्ताच्या तळ्यात नाचताना दिसली असती. एका चौकशीत हिम्मत बेगनं एक महत्त्वपूर्ण वाक्य उच्चारलं, तुम्ही आम्हाला थांबवू शकत नाही. आमची माणसं सर्वत्र आहेत. मिरण बोरवणकरांनी त्याच्याकडे नजर रोखून पाहिलं. त्यांच्या आवाजात लोखंडाचा निर्धार होता. जोवर हे हात काम करत आहेत, तोवर तुम्हापैकी एकाही हाताला आमचा देश फाडता येणार नाही. यानंतर जवळपास एक वर्ष चाललेली तपास प्रक्रिया, कोर्ट केस, अखंड धावपळीनंतर आरोपींमधील प्रमुख हिम्मत बेग, यासिन भटकल आणि त्याचं संपूर्ण मॉड्यूल कायद्याच्या हातात आलं. जर्मन बेकरी ब्लास्टचे सूत्रधार शिक्षा भोगू लागले. देशभरातून मिरण बोरवणकरांचं कौतुक झालं. पण त्यांच्यासाठी हा फक्त एक विजय नव्हता. त्या म्हणाल्या, ब्लास्ट थांबवणं हा एक एपिसोड, पण दहशतवाद संपवणं हा आपला पूर्ण सीझन आहे. कित्येक महिने गेले. कोरेगाव पार्क पुन्हा शांत होतं. जर्मन बेकरीच्या जागी पुन्हा नव्या बांधकामाचा आवाज येत होता. लोक हसत होते, बोलत होते. फुटपाथवरती फिरणाऱ्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती आत्मविश्वास परत आला होता. मिरण बोरवणकर एका कॉफी शॉपच्या बाहेर उभ्या राहून गर्दीकडे पाहत होत्या. त्यांच्या चेहऱ्यावरती एक छोटं स्मित उमटलं होतं. त्यांना ठाऊक होतं, जोपर्यंत असा प्रत्येक नागरिक सुरक्षित आहे तोपर्यंत त्यांच्या कामाला अर्थ आहे. जोपर्यंत दहशतवाद्यांच्या मनामध्ये भीती आणि भारताच्या लोकांच्या मनामध्ये धैर्य आहे तोपर्यंत त्यांचं हे लढणं कधीच संपणार नाही. त्या वळल्या, गाडीमध्ये बसल्या आणि पुढच्या केससाठी पुन्हा निघाल्या. त्यांच्या मागे प्रकाश पडलेल्या पायवाटेवरती एकच सत्य चमकत होतं. काही युद्ध रणांगणावर लढली जातात, काही आपल्या मनात. पण या देशासाठी लढणं हे दोन्ही ठिकाणी तितकंच आवश्यक आहे. दहशतवाद्यांचा उद्देश फक्त जीव घेणे नसतो. त्यांचा उद्देश असतो आपल्या मनात भीती रुजवणं. पण एक गोष्ट ते कधीच समजू शकत नाहीत की भारताचा नागरिक घाबरत नाही, तो सावध राहतो. आज I P S Miran Borwankar यांच्यासारख्या अधिकाऱ्यांनी आपल्याला एक शिकवण दिली आहे की देशाची सुरक्षा फक्त सरकार, पोलीस किंवा एजन्सीची जबाबदारी नाही. प्रत्येक सामान्य माणसाच्या जागरूकतेनेच देश सुरक्षित राहतो. एका संशयास्पद बॅगेकडे लक्ष गेलं. कुणी अनोळखी व्यक्ती विचित्र वागताना दिसला, तर एक कॉल, एक मेसेज, एक तक्रार हे कोणाचे तरी प्राण वाचवू शकतं. आपण सोशल मीडियावरती वेळ घालवतो, शेकडो फोटो लाईक्स करतो, पण देशासाठी एक कॉल करायला आपण कधी मागे पुढे पाहू नये. लक्षात ठेवा, सुरक्षेचा पहिला सैनिक आपणच असतो. देशाला आतून मजबूत करण्यासाठी आपली जागरूकता, आपली सावधगिरी आणि आपल्या कुटुंबाचा सुरक्षित उद्या हेच खरं शस्त्र आहे. हा देश, ही माती, हा तिरंगा आपल्यापैकी प्रत्येकाकडनं एकच संदेश मागतो: जागे रहा, सजग रहा आणि इतरांनाही वाचवा. कधीकधी बातम्या आपण विसरतो, पण या बातम्यांमागची माणसं कधीच विसरू नयेत. जर्मन बेकरीत जे गेले ते काही आकडे नव्हते. ती होती कुणाची मुलगी, कुणाचा मुलगा, कुणाचा नवरा, कुणाची बहीण, कुणाचं आयुष्य जे एका सेकंदामध्ये उद्ध्वस्त झालं. आणि त्या उद्ध्वस्त क्षणानंतर तपासात दिवस रात्र झटणारे लोक, मिरण बोरवणकरांसारखे अधिकारी हेही आपल्यासाठीच लढत होते. कधी थकून, कधी रडून, पण थांबून नाही. आपण हा व्हिडिओ पाहून पुढे स्क्रोल करू, पण काही कुटुंब अजूनही त्या एका दिवसात अडकून बसली आहेत. सुनेशिवाय पडलेली खोली, मुलाशिवाय रिकामी खुर्ची, आईशिवाय शांत पडलेलं स्वयंपाकघर. ही जखम अजून भरलेली नाही. जर तुमच्या डोळ्यात अश्रू आले असतील तर त्यांना व्यर्थ जाऊ देऊ नका. हा व्हिडिओ शेअर करा. कदाचित तुमच्या शेअरमुळे कोणीतरी भविष्यात अधिक सावध होईल आणि एखादा जीव वाचेल. लाईक करा, कारण हे लाईक मला नाही, त्या कुटुंबांना आहे ज्यांनी आजही आपल्या घरात एक जागा रिकामी ठेवली आहे. सबस्क्राईब करा. आपण हे सत्य पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवू, ज्यांनी हा देश किती वेदना सहन करून शांततेत उभा राहिला हे जाणलं पाहिजे. आणि शेवटी फक्त आणि फक्त एकच विनंती, जे गेले ते परत येणार नाहीत, पण किमान आपण तरी त्यांच्यासाठी अधिक जागरूक, अधिक संवेदनशील आणि अधिक एकत्र राहू शकतो. आपण सतर्क राहिलो तर कुणाच्या आईच्या ओठांवरील थरथरणं, कुणाच्या मुलाच्या डोळ्यातले रिकामेपण, कुणाच्या घरातली शांतता अजून एका कुटुंबावरती कधीच येणार नाही.